जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
लोखंडाची साखळी जशी फुलाची पाकळी आणि तशी चरणाची साखळी. संतांचे बोल समुद्रापेक्षा खोल, संतांचे बोल जगात अनमोल, आणि संतांचे बोल समुद्रापेक्षा खोल, संसारी माणसाचे बोल अर्थाने खोल, दिवसभर बोल. ज्यांच्या बोलण्याचे ग्रंथ होतात ते संत, जे ग्रंथावर बोलतात ते कीर्तनकार, आणि जे ग्रंथ सोडून इकडे तिकडे अवस्था सांगतात त्यांना काय म्हणायचं ते तुम्ही म्हणा. हा, गप्पांचा टप्पा पूर्ण करणारे आप्पा. जपाच्या आणि तपाच्या बाबतीत पुनश्च सांगतो, मी स्वतः आसनं करत होतो, पण आम्हाला वेळेवर जेवण नसतं कीर्तन करायला, जठराग्नी प्रदीप्त होऊन जातो, अवघड आहे. यज्ञ करावा त्याला म्हशीचं तूप नाही चालत, आता कशाचं तूप याविषयी चूप. तर यज्ञ करायचाच आहे ना. राम म्हणे वाट चालीन यज्ञ आहे ना मग. पुन्हा एका कीर्तनकाराने पुरावा दिला पाहिजे, बिना पुराव्याचं नाही. या साधनाच्या नादी लागू नको बाबा. याला मराठी शब्द आहे कालापव्यय. काय शब्द सांगितला? ज्या मुलाला 12वीचा पेपर लिहायला जायचा आहे, उत्तरपत्रिका लिहायला जायचं आहे, त्याने रस्त्यावरचा डोंबाऱ्याचा खेळ पाहायचा का पेपर लिहायला जायचं? माझ्यासारख्या कीर्तनकाराने भारत पाकिस्तान खेळतोय ते पाहायचं का हरिपाठ म्हणायचं? तुमचं आयुष्य कशात घालवायचं तुम्ही ठरवायचं आहे. बोलतो जपतप कर्म या बाबतीमध्ये बोलायचं आहे. ऐका आता, एक मुलगा 12वी पास झाला, असा तो 4 वेळा नापास होता, 5व्यांदा पास झाला. मग त्याला मार्क पडले 38, पास झाला. मग त्याने सायन्स लाईन घ्यायची का कॉमर्स घ्यायची? आर्ट. तो मला म्हणे का बरं आर्ट? म्हटलं तू शेतकऱ्याचं कार्टन तुझ्याकरताच आर्ट. आपला अधिकार पाहून करावा बाबा. इतर वानर लंकेकडे न जाता हनुमानजीच का गेले, त्यांची उदाहरण आहे. ज्याच्या पखात पंखात दम असेल त्याने उडान मारावी, अभ्यास करावा, साधना करावी. योग या विधीच्या साधना करत बसू नका. मी स्वतः आसनं करत होतो, शरीर तापून जातो. आपली साधना करा आणि या गोष्टी बरं का, जप तप गोष्टी. आता ज्याच्या विहिरीचं पाणी हरभऱ्याला पुरत नाही, 8 प्रकारचं कडधान्य आहे, 7 प्रकारचं खायचं असतं, 7 डाळी 11 धान्य, मग त्याच्यात हरभऱ्याला पाणी कमी लागतं. पण ज्याच्या विहिरीचं पाणी हरभऱ्याला पुरत नाही, मग त्याने केळी लावायची का ऊस? ज्याचे 32 दात राजीनामा ठेवून निघून गेले आहेत, त्याने हरभरे खायचे का ऊस?
ज्याला टीबी झालेला आहे त्याला मराठीमध्ये राजयक्ष्मा शब्द आहे टीबीला, संस्कृतमध्ये क्षय म्हणतात. हा, त्याने दुसरं लग्न करायचं का तिसरं? जा आळंदीला जा बाबा, गाठपाठ करते. एकच सांगतो, आपल्या सर्वां सकळासी येथे आहे हे दानशूर दाते, आश्रयदाती मंडळी असले कार्यक्रम घडवून आणतात आणि आपण त्या गंगेमध्ये येऊन स्नानही करावं, पाणी प्यावं आणि तीर्थ आरोग्यही करावं. हे जे आहे ही पर्वणी पुन्हा पुन्हा येणार नाही. आता वर्षभर घडेल का योग? म्हणजे यारे यारे हे आपल्याकरता पर्वणी केली आहे साहेबांनी, केलं पाहिजे. नाही केलं तर काय होणार आहे? मी सांगितलं संसारात मिळेल, परमार्थात मिळत नाही. जपतप कर्म हरिविना धर्म. आणि पुढे काय बोलले? वाऊगाची श्रम आहे श्रम. तर पुढे ऐका आता व्यवस्थित, पुनश्च बोलतो, ज्याच्या पोटामध्ये कृमी पडलेले आहे त्याला जंत म्हणतात का? मोजा मोजा, पट्टकृमी, लंबकृमी, दाभणकृमी, सूत्रकृमी पोटात पडलेले आहे. त्याने खाल्लं दूध, दही, तूप, काजू, बदाम, पिस्ता, चारोली, मनुक, अक्रोड, अंजीर, जर्दालू, ते जंत खातील का याला मिळेल ते? याला म्हणतात न बोलता हसणं. ज्याच्या पोटात जंत आहे त्याने काही खाल्लं त्याचं वय वाढतं, वजन नाही वाढत. आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन आहे, बिलीरुबिन हा घटक आहे. जा MBBS वाल्यांना विचारा, ते वाढणार नाही आपल्या शरीरात, म्हणून ते व्यर्थच आहे. पुनश्च एक सांगतो, सगळ्या जगभरचे तीर्थ करून आला, मायबापांना त्रास दिला, तुझ्या तीर्थाला महत्व नाही बाबा. हे विश्वभरी आदर मूर्ख जायचं. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायात ओवी आहे. सगळ्या जगात मान मान्यता देतो ना आईबापांना त्रास देतो, त्याच्या तीर्थयात्रेला काही महत्व नाही. पुनश्च एक सांगतो, आपल्या सर्वांच्या ध्यानात राहावं, भल्या मोठ्या श्रीमंत माणसाकडे लग्न आहे. 4 एकर जागेमध्ये रोलर फिरवलं, सगळ्या गावाचं शेण गोमूत्र आणून शिंपडलं आणि इंदूरचा मध्य प्रदेशचा मांडव टाकला. पाऊस जरी आला तर गळणार नाही, उडणार नाही. स्वयंपाक करण्याकरता महाराष्ट्राचे स्वयंपाकी तिखट जास्त वापरतात, मग गुजराती स्वयंपाकी आणले, बद्दा सारूची. बरं बरं बरं, वाजंत्री जी आणली ना ती मुंबईची आणली, जनरेटर आणलं आणि वेद मंत्र म्हणण्याकरता पुण्याचे ब्राह्मण आणले. अशी ओवी सांगतो, बाकीचा पसारा मी बोललो. ओवी आहे ज्ञानेश्वरी. काय झालं सांगतो, नवरदेवची मामी आली, वडील आले, मावशी आली, नवरीच्या मैत्रिणी आल्या. हा, ब्युटी पार्लर करता भोपाळवरून मंडळ आलं स्पेशल बरं का. त्याचे कॉलेजचे मित्र आले नाचायला, कारण लग्न वेळेवर लागू नये म्हणून.
नवरदेवची आई आली, नवरीची मावशी आली, नवरदेवचे मामा आले, नवरीची मामी आली, नवरदेवचे मित्र आले, नवरीच्या मैत्रिणी आले. म्हणे नवरदेव कुठे आहे? म्हणे नवरदेव असं म्हणतो मला यंदा लग्न नाही करायचं. शिष्यविन अलंकारणे 9033 वयातली एक ओळी बोलतोय, मुंडकं नाही आणि त्याच्या शरीरावर दागिने चढवले, अशी ओळी आहे. शिष्यविन अलंकारणे, बरं का, त्याला मुंडकं नाही अलंकार चढवले. आयुष्यविन लक्षणे, त्याच्या प्रारब्धात राजतिलक आहे पण आयुष्य 12 वर्षाचं आहे. मग ते जसं व्यर्थ आणि नवरदेव वाचून वरात निघाली ते जसं व्यर्थ, तसं नामचिंतना वाचून जगणं व्यर्थ. तुम्हाला टाळकऱ्यांना सूचना देतो, व्यर्थ शब्द 6 वेळा हरिपाठात आलेला आहे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही आला का व्यर्थ शब्द? पुन्हा ऐका, ज्ञानदेवाचिने ज्ञानविना एक शास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप जप तप कर्म हरिमन धर्म वाऊगाची आणखी देतो. योग याग विधी पुढे मायाची व्यर्थ. मी पुनश्च तुम्हाला जाता जाता सांगून निघून जातो, परमार्थ साधना न करता तुम्ही संसाराची साधना जर करत राहिले, तुम्ही हात जोडून नम्रतेने तुम्हाला प्रार्थनापूर्वक सांगतो, तुम्ही IPS अधिकारी राहा, IAS अधिकारी राहा, विक्रीकर अधिकारी राहा, काही पदावर जा, शेवटी तुम्हाला जे फळ मिळणार आहे ते नाशिवंत तुमच्या पदावर फळ मिळणार. IPS अधिकारीच्या वर व्हा. याच्या पुढचं तुम्हाला सांगतो, इंद्र जरी झाला तर संसार सगळा नाशिवंत आहे. आणि ज्या शरीराकरता कमवलं या शरीराची माती होते. शास्त्र सिद्धांत कधी टळणार नाही. आपण टळू, शास्त्र नाही टळत. आपल्याला भाग झालाय तो. मग आता इथून पुढचा विषय असा आहे, जपतप कर्म हरिण धर्म वाऊगाची श्रम पिंडी स्थिती त्याच्या पुढचं आला का व्यर्थ शब्द? अजून 2 वेळा राहिलेले आहे, पण समोर घड्याळ आहे, तो कीर्तनकाराचा ब्रेक आहे.
बाबा आवडलं आम्हाला महात्मा बापू मोहनदास करमचंद गांधी. करमचंद गांधी हे पोरबंदरचे व्यापारी होते. मी त्यांचं चरित्र 2 वेळा वाचलं आणि 3 वेळा महात्मा बापूंचं गाव पाहून आलो. त्यांचा जन्म झाला त्या जागेवर स्वस्तिक काढलेलं आहे. महात्मा बापूंचा जन्म झाला त्या जागी आणि गॅसची समय जळते आहे. पोरबंदर गाव समुद्राच्या काठावर आहे. स्वतः रघुपती राघव राजा राम
पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
त्या गुजरातमध्ये जुनागडचे संत झाले, कोण होऊन गेलं? त्यांचं सुद्धा भजन माननीय प्रधानमंत्रींनी 100-125 देशातले गायक आणले, ते जगभर लोकांनी पाहिलं ते भजन. असं आहे. कोणतं? वैष्णव जन तो तेणे कहिये जो पीड पराई, नरसिंह मेहतांचं भजन आहे. सगळ्या जगाने पाहिलं, जगाने पाहिलं. त्याच्यातही भगवंताचं नाम चिंतन आहे. आता पुन्हा तुम्हाला एक सांगतो, जो परमात्मा आहे त्या परमात्म्याचं स्वरूप सत्य आहे आणि या सत्याचा जय होतो. सत्यमेव जयते हे वाक्य हिंदू लोकांच्या धर्मग्रंथातलं, उपनिषदातलं वाक्य आहे. एक नवा पैशाचं वजन होतं 1 ग्रॅम, तांब्याचा नवा पैसा होता, लोकांकडे पडलेले आहे, त्याच्यावर लिहिलेले आहे, आताच्या नोटांवर सत्यमेव जयते. हे मांडुक्य उपनिषदातलं वाक्य आहे, धर्मग्रंथातलंच घेतलेलं आहे सगळं. आता पुनश्च सांगतो तुम्हाला, पण बाबा मी नामचिंतन करून चित्तशुद्धी होईल का? ऐका, आता व्यवहारातलं उदाहरण देतो. नदीचं पाणी आणलं बादलीभर गढूळ पाणी पुराचं, आणि त्याच्यामध्ये तुरटी फिरवली. तुरटी म्हणतात का पाण्यासाठी? तुरटी खडी साखरमध्ये फरक नाही, पण गुणधर्म वेगळे आहेत. त्या तुरटीचं विघटन झालं, बारीक बारीक कण तयार झाले पाण्यात, आणि मळाच्या कणावर तुरटीचा कण जाऊन बसतो. पाण्यामध्ये जो मळ आहे, कण आहे, माती आहे, त्या कणावर तुरटीचा कण बसला की त्या कणाचं वजन वाढलं की ते मातीचे कण खाली बसतात, वर शुद्ध पाणी मिळतं. ही शुद्धीची प्रक्रिया सांगितली तुम्हाला. दुसरी ऐका, दह्यापासून लोणी काढलं, लोण्याला तापवलं, लोण्यामध्ये आम्लांश, जलांश आणि घृतांश. काय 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 तुम्हाला ऍसिड माहिती आहे, आम्ल कमी माहिती आहे. आम्लांश, जलांश, घृतांश. ते लोणी कडकड कडकड कड तापवलं, त्याच्यातलं जे आम्ल आहे ते जळतं आणि पितळाच्या भांड्याच्या तळाला जाऊन बसतं, वर साजूक तूप तयार होतं.
तसं काम क्रोध वगैरे नाम चिंतनाने खाली बसले की आपलं शुद्ध चित्त होतं. निर्मळ चित्ते झाली नवनीती, पाषाण पाझर फुटती रे. असं चित्त शुद्ध झालं. बाबा मला एक विचारायचं आहे तुम्हाला. काय विचारायचं आहे? मग आम्ही निवांत होऊ का? कसं ते ऐका पहिल्यांदा. शांत, निवांत, निभ्रांत, मुखात वेदांत आणि हृदयात भगवंत. राहिले पाच शब्द द्या ना. काय काय? शांत, निवांत, निभ्रांत, मुखात वेदांत, हृदयात भगवंत. आम्ही निवांत होऊ का, शांत होऊ का? तुम्ही हरिपाठाच्या मार्गाने जा. तिसरं चरण.
हरिपाठी.